You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. मताच्या फायद्यासाठी नामांतराचा मुद्दा करणाऱ्या उमेदवाराला जागा दाखवून देणार अझीम राजे. अहमदनगरच्या नामांतराचा कोणताही शासकीय निर्णय अद्याप झालेला नाही. अहमदनगर ऐवजी अहिल्यानगर करणाऱ्या उमेदवारांवर कारवाईसाठी निवडणूक आयोग यांच्याकडे मागणी करणार. समाजवादी पार्टीचे प्रदेश सेक्रेटरी अझीम राजे म्हणाले की अहमदनगर शहराला 500हून अधिक वर्षाचा इतिहास आहे. हे शहर ऐतिहासिक शहर असून हे शहर कुणाची जहागिरी आणि बक्षीस बहाल केलेला शहर नसून हा अहमद बादशहा याने वसवलेला शहर असून या शहराची एक ओळख आहे. परंतु काही माथेफिरू आपला हित जोपासण्यासाठी आणि राजकीय षडयंत्र करण्यासाठी नामांतराचा मुद्दा घेतला आहे. अहिल्याबाई होळकर यांना कुठल्याही समाजाचा विरोध नसून अहिल्याबाई होळकर यांनी जेथे आपले पराक्रम गाजविले तेथे नामांतर होण्याची गरज आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत अनेक उमेदवार आपल्या प्रचारात बॅनर, पॉम्पलेट, सोशल मीडिया तसेच अनेक ठिकाणी सभेच्या ठिकाणी स्वतःला सिद्ध करण्यासाठी आणि मतांच्या फायद्यासाठी उमेदवार अहमदनगर शहरऐवजी अहिल्यानगर करत आहेत आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची भावना निर्माण करत आहेत. त्यामुळे नामांतराचा कुठलाही निर्णय झालेला नसून हे राजकीय षडयंत्र स्वयंघोषितप्रमाणे नामकरण करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत अहमदनगर ऐवजी अहिल्यानगर लावणार असाल तर नागरिकांना विचार करावा लागेल आणि अहमदनगर ऐवजी अहिल्यानगर करणाऱ्या उमेदवारावर कारवाईसाठी निवडणूक आयोग यांच्याकडे मागणी करणार असल्याचे समाजवादी पार्टीचे प्रदेश सेक्रेटरी अझीम राजे यांनी म्हटलंय. Bureau report, ATV news, Ahmednagar.